जिल्ह्यात प्रमुख पीक असलेल्या कापूस, तूर पिकांवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होण्याची भीती सतावत आहे. यामुळे जिल्ह्यात कृषी अधीक्षक प्रभारी आहेत त्यांचे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शेतकरी स्वाभिमान पक्षाचे प्रवक्ते मनीष जाधव यांनी केला आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव या तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा केला जातो. याच योजनेला शेगाव तालुक्यातील आणखीन अडोतीस गावे जोडण्यात आली. मात्र गावापर्यंत पाणी पोहोचलेलंच नाही. हा भाग खारापन पट्टा असून या भागातील नागरिकांमध्ये किडनी रोगांचं प्रमाण वाढलेलं आहे. यासाठी येथील गावकऱ्यांना नळाद्वारे पिण्याचं पाणी उपलब्ध करून द्या या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून वरवट शेगाव या रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. महिलांच्या सुरक्षेसाठी कामाच्या ठिकाणी पॉश ऑडिट करण्याची रुपाली चाकणकर यांनी मागणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यभरात राजकीय, खाजगी, कॉर्पोरेट अशा सर्वच कार्यालयात काम करणाऱ्या महिलांची संख्या मोठी आहे. घरातून बाहेर पडल्यानंतर सर्वाधिक वेळ कार्यालयात जात असताना या नोकरदार महिलांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी ही मागणी असल्याची यावेळी त्यांनी सांगण्यात आले. भारत सरकारने पाच जून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एक पेड माँ के नाम मोहिमेची दुसरी आवृत्ती सुरू केली. याच अनुषंगाने जिल्हा हिवताप अधिकारी शिवराज चव्हाण यांच्या संकल्पनेतून आणि वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्या नियुक्त विद्यमाने ज्ञानगंगा अभयारण्यातील बोराळा चौकी परिसरातील साडेतीनशे वृक्षाचं वृक्षारोपण करण्यात आले. दिल्लीतील लाल किल्ल्यावर भगव्या ध्वजावरील नागपुरातील भिडे यांच्या विधानावर भिडे यांनी आर एस एस मुख्यालयात कोणता ध्वज फडकवला जातो ते पाहावे. आज आर एस एस मुख्यालयात तिरंगा फडकवला जातो. देशातील सर्व प्रमुख हिंदू संघटना लोकांना एकत्र करण्याच्या अजेंड्यावर काम करत आहेत, तर भिडेसारखे लोक फूट पाडण्याचं काम करत आहेत, याचा कोणालाही फायदा होणार नाही, असं वक्तव्य आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी केले. चांदवड नगरपालिकेच्या हद्दीतील अनेक नागरिक आजही घरकुल योजनेपासून वंचित आहेत. तर पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली दोन हजार अठरामध्ये नागरिकांकडून पाचशे रुपयाच्या पावत्या घेतल्या गेल्या, मात्र आजपर्यंत त्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. याच पार्श्वभूमीवर आर पी I पक्षाच्या वतीने राजाभाऊ अहिरे यांच्या नेतृत्वात जोरदार धडक मोर्चा तसेच धरणे आंदोलन करण्यात आले. गेल्या पाच दिवसापासून सांगलीत सुरू असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण विद्यार्थ्यांचे बेमुदत उपोषण अखेर स्थगित करण्यात आले. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आंदोलनस्थळी भेट घेऊन उपोषणकर्ते तुकाराम बाबा महाराज आणि प्रशिक्षणार्थ चर्चा केली. त्यानंतर मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते तुकाराम बाबा महाराजांना सरबत देऊन गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेलं उपोषण सोडण्यात आले.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अहिल्यानगरच्या अकोला येथे येणार असून पक्ष प्रवेशावेळी जी यादी दिली त्यात घोटाळा केला असे म्हणणाऱ्यांना शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ यांनी उत्तर दिलं आहे. ते जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित केलेल्या बैठकीनंतर अहिल्यानगरच्या अकोले येथे पत्रकारांशी बोलत होते. पुण्यातील गणेश मंडळाच्या बैठकीनंतर पोलीस आयुक्तांनी प्रतिक्रिया दिली. मंडळामध्ये मतभेद असल्याचा एक नरेटिव्ह पसरला जात आहे, पण अशा कोणत्याही प्रकारचा मतभेद नाही, तर गणेश उत्सव अत्यंत चांगल्या वातावरणात आणि शांततेत पार पडणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. महादेवी हत्तीनीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी प्रत्येक स्तरावर आंदोलने, मोर्चे काढले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या गड हिंगलजमध्ये महादेवी हत्तीनीसाठी मोर्चा काढण्यात आला. सर्वधर्मीय नागरिक आणि जैन धर्मातील महाराज यांच्यासह आजरा, गड हिंगलज, चंदगड येथील नागरिक या मोर्चेत सहभागी झाले होते. तर जैन मंदिरापासून सुरुवात झालेल्या मोर्चाची सांगता प्रांत कार्यालयाजवळ झाली. धुळे शहरातील जुने धुळे परिसरात असलेला मधुबापू माळी या धुळे महानगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याचा जलकुंभला गेल्या अनेक दिवसापासून गळती लागली असून त्यामधून लाखो लिटर पिण्याचं पाणी वाया जात आहे. मात्र या जलकुंभाकडे धुळे महानगरपालिकेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे का, असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित होतोय. चौकशीच्या नावाखाली पोलीस मुलींच्या रूममध्ये घुसतात, त्यांना टॉर्चर करण्याचा प्रयत्न होतो, अत्यंत वाईटरित्या त्यांना प्रश्न विचारले जातात. चौकशीसाठी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये तासनतास बसून ठेवले जाते. सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत अशा ठिकाणी या मुलींना बसून ठेवून वाटेल ते प्रश्न विचारले जातात. असा दोषींवर तातडीने ॲट्रॉसिटीसह सर्व योग्य कलमे लावून गुन्हे दाखल झाले पाहिजेत, तसेच दोषींना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. असे न झाल्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राज्यभर जोरदार आंदोलने करण्यात येईल, असं अजित नवले यांनी सांगितले. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने विदर्भाचं स्वतंत्र राज्य तात्काळ मिळावे या मागणीसाठी येत्या नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी नागपूर येथील संविधान चौकात दुपारी बारा ते चार या वेळेत तीव्र आंदोलन छेडले जाणार आहे. या आंदोलनाची माहिती विदर्भवादी नेते वामनराव चटप यांनी Patrakar Parishad एत दिली. कबूतर तुम्हाला आवडत नसतील तर काही योजना बनवून त्यांना सुरक्षित स्थान द्या, पण त्यांचं अन्न बंद करून त्यांना मारण्यासाठी मजबूर करायची ही कबुतराची हत्या आहे. यावरून समजते की भारतीय संस्कृती संपत चालली आणि पाश्चात्य संस्कृती इथे कब्जा करत आहे, अशी प्रतिक्रिया शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी केली.
कुडाळ येथील एस टी डेपोमध्ये कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात सेवाशक्ती संघर्ष एस टी कामगार संघटनेने आगार प्रमुखाच्या कार्यालयाला धडक दिली. एस टी कर्मचाऱ्यांनी ड्युटीच्या वेळेस योग्य आराम न मिळणे, वारंवार पत्रांना केराची टोपली दाखवणे तसेच चुकीच्या व्यवस्थापनामुळे होणारे हाल यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. सरकारने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महिलांना पात्र केले. त्यात सेवानिवृत्त निवेतन घेतलेल्या महिलांना सुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ देण्यात आला. आता महिलांना अर्ज छाननीच्या नावाखाली अपात्र करत आहेत. ज्या अपात्र महिला आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेऊन तसेच पैसे परत नाही दिले तर त्यांच्यावर कार्यवाही करू असं सांगण्यात येत आहे. ओबीसी आरक्षणासह राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्या तरी त्या कोणत्या प्रभाग रचनेनुसार होणार याबाबत वाद होता. हा विषय सुप्रीम कोर्टात न्यायप्रविष्ट होता. अखेर याबाबत सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचे आदेश दिले आहेत. मात्र याचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर होणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. देशाच्या जवानासाठी जम्मू काश्मीरमध्ये पार पडणाऱ्या सिंदूर महारक्तदान शिबिरांसाठी सांगलीतून धर्मवीर एक्सप्रेस विशेष रेल्वे रवाना झाली आहे. तर उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते यावेळी विशेष रेल्वेला झेंडा दाखवण्यात आलाय. महादेवी हत्तीनीला कोल्हापूरहून गुजरातला नेल्यानंतर विविध प्रकारे तिला परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. त्यापैकीच एक म्हणजे सोशल मीडिया मोहीम. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर कोल्हापुरातील बरेचसे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स महादेवी हत्तीनीबाबत व्यक्त होत आहेत. त्यातच हिंदुस्थानी भाऊ नावाने प्रसिद्ध असणाऱ्या इन्फ्लुएन्सर्सने टाकलेल्या एका व्हिडिओमुळे कोल्हापुरात संताप पाहायला मिळत आहे. हिंदुस्थानी भाऊ यांना प्रत्युत्तर देत कोल्हापूरच्या इन्फ्लुएन्सर्सनी आपला राग व्यक्त केला आहे. ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसी विद्यार्थ्यांमध्ये मंडळ आयोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी माहिती देण्यासाठी काढण्यात आलेली मंडल जनजागृती नवेगाव बांध येथे पोहोचली. यात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर नवेगाव बांध येथील ग्रीन पार्क मैदानात ओबीसी जनजागृती प्रबोधन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांचा नवरा रेव पार्टीत पकडला गेला, गुन्हे दाखल झाले, पोलीस कस्टडी झाली. तुम्ही अद्याप प्रदेश अध्यक्ष पदावरून खडसे यांना हटवले नाही, हीच तुमची नैतिकता आहे का, असा सवाल भाजपचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी रोहित पवारांना केलाय. पूर्वी टी सी एसद्वारे असलेल्या प्रणालीचा वापर डाक विभागाकडून केला जात होता, परंतु या प्रणालीऐवजी डाक विभागाने स्वतःची दोन पूर्णांक झिरो प्रणाली विकसित केली आणि हीच प्रणाली कार्यान्वित होताना अडथळा निर्माण होतो आहे. मागील दोन दिवसापासून सकाळपासूनच पोस्ट ऑफिसमध्ये गर्दी दिसून येते.
श्रावण महिना सुरू झाल्याने संपूर्ण परिसरात शिवभक्तांचे वातावरण निर्माण झाले. त्यानिमित्ताने आज चोपडा तालुक्यात विविध ठिकाणाहून महादेव मंदिराच्या दिशेने जल घेऊन कावड यात्रा काढण्यात आली. चोपडा तालुक्यातून वाहणाऱ्या तापी नदीतून भक्तांनी जल भरले आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात डीजेच्या तालावर तसेच शिवभक्ती गीतांवर थिरकत त्यांनी महादेव मंदिराकडे कूच केले. ग्रामीण आणि शहरी भागातून अनेक भाविकांनी हर हर महादेवाच्या जयघोषात कावड यात्रा साजरी केली. अशाच नव्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.